वणी ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभारामुळे आयोजित ग्रामसभा तहकूब करण्याची वेळ. आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत कसबे वणी यांनी मोठा गाजावाजा करून तसेच गावात रिक्षातून दौंडी देत ग्रामसभा नियोजित वेळेत घेणारा अजेंडा दिला होता. परंतु ग्रामसेवक तथा सचिव यांच्या नियोजनशून्य कारभारामुळे नियोजित ग्रामसभा तहकूब करण्याची वेळ आज वणी कसबे ग्रामपंचायतीला आली होती. वणी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या दिवशी भोंगळ कारभार उघड. 1 वाजताची वेळ देऊन 3 वाजेपर्यंत ग्रामपंचायतीचे मेंबर सुद्धा ग्रामसभेत हजर नसल्यानं ग्रामस्थांनी 1 तास थांबून ग्रामसभेतून काढता पाय घेतल्यानं ग्रामसेवकावर नाराजी व्यक्त केली. ग्रामस्थांचे इतके गंभीर प्रश्न गावात असताना सुद्धा वेळेचं नियोजन ग्रामपंचायतीला करता आलं नाही असं दिसून येतं. ग्रामसेवक उर्वरित ग्रामस्थांना उर्मटपणे उत्तर देत होते. नियमानुसार 2 ऑक्टोबरची ग्रामसभा घेणं बंधनकारक असताना सुद्धा ती ग्रामसभा घेतली नाही. या महिन्यात एक ग्रामसभा घेणं बंधनकारक असताना सुद्धा वेळेचं भान न ठेवता काम केल्यामुळं ही ग्रामसभा रद्द करावी लागली. लोकांच्या प्रश्नांचा हिरमोड झाला. कोणत्याही प्रश्नांना अडचणींना आजही दाद मिळू शकली नाही. ग्रामस्थांनी यावरती खेद व्यक्त करून नाराजी व्यक्त केली. सदर घटनेबाबत ग्रामसेवक यांना विचारलं असता उडवाउडवीची तसेच दिशाभूल करणारी उत्तर दिलेत. तशी रेकॉर्डिंग आहे. ग्रामपंचायत नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे की अनेकांचे खाजगी कामासाठी आहे असा प्रश्न उपस्थित होतो. ग्रामसभा तहकूब केल्यानं गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हा बोला ना.
सरजी, महेंद्र लोढा बोलतो. आजची ग्रामसभा आपण रद्द केली की कसं काय झालं?
हा बोला बोला. हॅलो. काय काय काय?
आजची ग्रामसभा ही सचिव म्हणून तुम्ही रद्द केली की अध्यक्ष कोणी स्थापन करून त्यांना आपण रद्द करायला लावली?
हा. नाही, अध्यक्ष स्थापन तर झालाच नाही ना, कारण कोरमच नव्हता, आपण अध्यक्ष केलाच नाही ना.
बरोबर. तर मग आता रद्द कशी, आपल्याला न्यूजला कसं सांगावं लागेल की कशी रद्द केली?
न्यूजला एवढं सांगा, पूर्ती अभावी रद्द झाली असं सांगा.
आणि ती मेन तर वेळेमुळे झालं ना. 1 वाजेचा वेळ देऊन आपण 3 वाजेपर्यंत तुमची स्वतः मेंबर लोकांचीच मीटिंग चालू होती 3 वाजेपर्यंत.
बघ आता तुम्हाला कसं टाकायचं टाका.
हा, म्हणजे तुम्ही मला सांगा ना की त्यांची तुमची मीटिंग 1 वाजेला सुरू झाली ना?
नाही, आपल्या मिटिंगचं काही नाही, तिथं चर्चा सत्रात चालू होतं. ते काही विषय फक्त इकडचं ताळमेळ घेत होतं की तिथं लोक आलेत का नाही आले, तर ताळमेळ चालू होता, पण तिथंच होते एका ठिकाणी.
तिथं आम्ही स्वतः तुमच्या संजयला जो ग्रामपंचायतमध्ये कामाला आहे त्याला पण फोन लावला.
हां.
तुमचे मेंबर आहे राहुल गांगुर्डे, त्यांना 1:45 वाजता फोन लावलेले, तेव्हा पण तुमची मिटिंगच सुरू होती मेंबर लोकांची.
नाही, मेंबरचे मीटिंग सुरू होती, म्हणजे ते एक वोडाफोनवाले आले होते ना, त्यांची चर्चा चालू होती. पण मग आढावा इकडनं घेत होते, कोणी आलं का कोणी आलं का, आढावा घेत होते, बाकी काही विषय नव्हता.
हां हां. अच्छा, पण लोक तिथं जर उभे राहिले असते आपले सगळे मेंबर लोक आणि तुम्ही स्वतः तिथं
पण मग तिथं तयारी ऐका ना सरजी, तिथं पूर्ण तयारी केलेलीच होती ना आपण, काय आता असं ते म्हणता येणार ना. तयारी वगैरे,
तयारी म्हणजे मी स्वतः त्यांना फोन लावलाय तेव्हा मी जिथं 1 वाजता तिथं गेलो.
कारण ताडपत्री आथरून वगैरे तिकडचं स्टेज वगैरे सगळं करून ठेवलेलं होतं.
नाही, 1 वाजता मी जेव्हा तिथे पोहोचलो ना तेव्हा 1 वाजता सुद्धा तिथला आपला कोणीच माणूस नव्हता.
हम्म, हम्म.
आणि 1 वाज 1:30 वाजता मी जेव्हा बाहेर उभा होतो तेव्हा संजू आहे तुमचा, त्याला मी फोन लावला तर त्यांनी मला सांगितलं की अजून इथं मीटिंग चालू आहे यांची मेंबर लोकांची, जी 2 वाजेपर्यंत, त्याची पण माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, 2 वाजेपर्यंत ही मीटिंग चालेल म्हणे.
हं. हं. हां, मग ठीक आहे ना, मग तुम्हाला जसं तुमच्याकडे आहे त्याप्रमाणे सांगा ना, काय अडचण नाही.
हो, म्हणजे ही तुमची आपली बोलणं जे आहे ते पण संभाषण जाईल त्याच्यात.
हा, पण सांगा ना आता काय अडचण नाही.
चालेल सर.
आपलं जे झालं ते झालंय, काय विषय नाही.
ओके. आता तहकूब झाली, संख्या अभावी तहकूब झाली.
तहकूब झाली बस.
Okay sir.
होती गणसंख्या अभावी किंवा कोरम अभावी या ठिकाणी जी ग्रामसभा आहे ती पुढच्या कालावधीमध्ये किंवा दिवसांमध्ये घेऊ असे आलेल्या आदेशाच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर करतो. हो, कट करा, थांबा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी महेंद्र लोढा, वणी.